नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश रावराणे, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे अनुरुद्ध प्रवासमध्ये. सो आजचा हा एक छोटासा परत एक नेहमीप्रमाणे आपला फूड जॉईंटवाला ब्लॉग आहे. आपण अ, दादरला गेलो होतो. तिथे मग आम्ही मागेच बघितलेलं आहे का एक एकादशी म्हणून नावाचं हॉटेल आहे. आठ वर्षाआधी चालू झालं आहे. आपल्या मराठी माणसाचं आहे. त्यांचा मेन बिझनेस कॅटरिंगचा आहे, पण त्यांनी हे पण चालू केलं. आणि खरं तिकडे Upavasache padarth वगैरे तुम्हाला बरेच खायला मिळतील किंवा व्हेजमध्ये काय खायचं असेल तर तिकडे पण तुम्हाला ऑप्शन मिळतील बरेच. तिकडे नक्की जाऊन मी सांगतो, Aloo vadi टेस्ट करा त्यांच्याकडची खरोखर. आणि ज्यांनी केली त्याने कमेंट करून सांगा कशी वाटली. अं, मिसळ पण चांगली आहे आणि त्यांची स्पेशालिटी मिसळ आणि हे आहे ते अं, वाटाण्याचं Pattiece ते पण ते पण चांगलं वाटलं. पण माझा पर्सनली मला आवडलं ते Aloo vadi आवडली. तर नक्कीच तुम्हाला कसं वाटलं, तुम्ही जर गेला असेल तिकडे कसं वाटलं, तुम्हाला कोणता पदार्थ आवडला किंवा अजून कुठले तुम्हाला मुंबईतले जॉईंट्स माहिती आहेत आपले की आपण ते असं शेअर करू शकू, तर नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईबचं बटन आहे ते प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पहिला अपडेट येईल. आणि तसंच कमेंट करणं, सबस्क्राईब करणं हे सगळं फ्रीमध्ये असतं. सगळ्यांना माहिती नसेल तर सांगतो जस्ट, काही लोकांना माहीत नसतं कधी कधी, ते फ्रीमध्ये असतं. <clears throat> तर अ, असेच आपण लवकरात लवकर नवीन चांगले चांगले ब्लॉग घेऊन भेटू. आपला सध्या आपण फूडवरती म्हणजे आपलं मिक्सअप चालू आहे, सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे मिक्सअप म्हणजे ऑल ओव्हर आपण कव्हर करतो आहे, ट्रॅव्हल अँड फूड. त्यामध्ये आपलं डेली पण आपण टाकतो काय नाही काय घरात काय असतं काय स्पेशल वगैरे. आपलं दुसरं चॅनल आहे संध्या प्रकाश, तिकडे पण ब बऱ्याच रेसिपी चालल्या. तिकडची दडपे पोहे तर अफलातून हिट चालली ती. नसेल बघितली तर नक्की बघा, मी लिंक देतो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये, ते नक्की बघा ती व्हिडिओ, तो व्हिडिओ तो का ती ते तुम्ही ठरवा व्हिडिओ काय असतो ते. ठीक आहे. सो लवकर लवकर आपण नवीन लवकर भेटू. टिल then हरिओम श्रीराम अंबद नाथ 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 सहित.
हो, वाव.
सो आता आपण अ, एकादशीमध्ये आलो आहे, करेक्ट. आणि Misal pav आपण घेतला आहे.
हो.
त्यामध्ये कसले मिसळ आहे, काय काय आहे?
मटकी आहे.
मटकी आहे, मटकी आहे, फरसाण आहे, म्हणजे गाठी आहे.
मटकीच आहे फक्त. हा.
फरसाण असं नाही प्रॉपरली, गाठी आहे ना.
गाठे आहेत हो. या हा.
आणि कांदा लसूण दिला आहे त्यांनी, हे त्यांची स्पेशल आहे.
कांदा लिंबू.
कांदा लसूण लिंबू, सॉरी कांदा लसूण लिंबू.
<laughs>
आणि आपण एक पाव एक्स्ट्रा घेतला आहे. आणि यांची स्पेशालिटी आहे ना मिसळ.
हा, मस्त गरम गरम वाफाळते एकदम.
अं, आणि आता आपण दुसरे कोण बघायला वाफा येतात.
हो.
हां
कलर पण कसं एकदम परफेक्ट आला, एकदम असं तर्रीवाला असा काळा कलर नाहीये किंवा एकदम असा भडक कलर नाहीये, छान असा मस्त ऑरेंजिश कलर आहे.
हो, हो, आणि इकडे तुम्ही बघाल ना यांच्याकडे, तर यांच्याकडे बाकीचे अवॉर्ड्स वगैरे पण यांचे असतात, काही ना काही पेपरमध्ये लिहिलेलं आहे, कटआउट आले आहेत. आणि हे वाटाणा भाजी यांची, वाटाणा भाजी नाही, वाटाणा Pattiece नाही, वाटाणा Pattiece आहे.
ठीक आहे, मिक्स आहे.
अच्छा,
अच्छा, पुदिना आणि गोड चटणी मिक्स आहे.
ओके, गरम आहे हे पण आपण एक.
हे पण गरम आहे, एकदम क्रिस्पी कवर आहे.
आणि तुम्हाला ना इकडे Upavasache padarth पण मिळतात. हा, त्यांनी लिहिलेलं पण आहे, हे बघ ना.
हो, मी ते बघितलं, रा- राजगिऱ्याची पुरी भाजी, रताळा Pattiece बघितलं, पण ते गुरुवारचंच आहे.
हा,
रताळा Pattiece आहे का?
गुरुवार स्पेशल आहे त्यांचं. लोकमतमध्ये पण त्यांचा कटआउट आलेला आहे. आणि हां
हे बघ, हा गरम आहे, गरम आहे.
स्टफिंग बघ, स्टफिंग बघतो ना आपण.
हा, मला वाटतं खोबरं आहे, मटार आहेत सीझनचे.
खोबरं आहे
हे बटाट्याचं कवर आहे.
आणि बटाट्याचं हे आहे, कोटिंग आहे. आणि स्टफिंगमध्ये काय आहे?
कोटिंग कोटिंगमध्ये मला वाटतं खोबरं आहे आणि ही हां सॉरी स्टफिंगमध्ये मला वाटतं खोबरं आहे आणि मटारचं खोबरं आणि मटार मिक्स आहे मसाल्यासोबत.
स्टफिंगमध्ये मटार स्पेशल आहे. अच्छा, बघ कसं वाटतं हे. नुसतं टेस्ट करून सांग आणि नंतर मध्ये त्यांनी दिलं ते टेस्ट करून सांग.
हो, वास मस्त येतोय, वास छान येतोय.
असं आहे अरोमा, अरोमा सुगंध.
हा, अरोमा, सुगंध.
हो,
खूप ना सिम्पल प्रिपरेशन आहे, पण एक नंबर आहे. म्हणजे खूप सारे मसाले वगैरे टाकले असं नाही आहे. जसं मटार आहे, हे थोडं मटार आहे, खोबरं आहे, ते बटाट्याचं कोटिंग आहे आणि नॉर्मल आपला हळद मीठ मसाला आहे.
अच्छा,
थोडंसं आमचूर असेल किंवा चाट मसाला किंवा आमचूर किंवा चाट मसाला आहे. स्टफिंग पण ना एकदम भरभरून आहे, म्हणजे अजिबात कंजूसपणा नाही आहे कुठेच.
हो, त्यांची स्पेशालिटी ते बोलले ना, आमची स्पेशालिटी आहे.
हो हो, छान लागतंय.
आणि आता ज्यांचे उपवास आहेत, मार्गशीर्ष चालू आहे किंवा ज्यांचा काय उपवास वगैरे आहे, त्यांना हे सोयीस्कर आहे.
हो, राजगिऱ्याची राजगिऱ्याची पुरी भाजी, म्हणजे बटाट्याची भाजी येते, राजगिऱ्याची पुरी येते आणि रताळ्याची Pattiece पण आहे.
पुरी भाजी, रताळा Pattiece आहे. हो, आणि स्पेशालिटी त्यांची हीच आहे, मिसळपाव आणि हे.
हा हे
आता आपण टेस्ट करूया. ऋतुजाने मिसळ नाही सांगितली कशी,
हम्म.
मिसळ मी करू का टेस्ट? चालेल चालेल, बघूया.
भाजी डाळिंबी आहे.
त्याच्यामध्ये मटके नाही बघ, छोले, शेंगदाणे की छोले?
ते शेंगदाणे आहेत ते. हा, नाही, शेंगदाणे आहेत. ते मसाला लावलेले शेंगदाणे असतात ना, ते
अच्छा, ते आहे ते. आपण नुसती उसळ खाऊन बघा पाहिजे. सॉर्टेड आहे, सॉर्टेड आहे. मला आवडलं.
छान लागतं ते.
काय करणार त्याने काय सांगितलं, पुदिना आणि गोड चटणी मिक्स केली त्यांनी, गोड चिंचेची असते ती, त्यामध्ये मिक्स केली आहे.
हो. पुदिना आणि गोड चटणी. गोड म्हणजे आपली जी गूळ गूळ आणि चिंचाची असते ती. हा.
आणि स्टफिंग वगैरे साईज पण बघशील ना, बरोबर मोठी साईज आहे.
हो हो, मस्त मोठा साईज आहे.
आणि यांच्याकडे बरेच आयटम येतात पण
हे त्यांचं दिवसाला हे जेवणा हा मला वाटतं जेवणाचा मेन्यू आहे त्यांचं आणि हे सगळं नाश्त्याचा मेन्यू आहे.
जेवणाचं पण आहे. थोडी Aloo vadi आहे. अरे यार, मस्तच आहे यार.
हो, वाव,
आणि पूर्ण बघ ना, एकदम भरलेली आहे.
काय छान सुगंध आलाय.
आणि ना इकडून बघशील ना, असं साईड बघ तिकडनं जाडी बघ किती आहे, लेअर अशी पातळ नाही आहे, पातळ नाही आहे ती लेअर, चांगली एकदम भारी केलेली आहे.
हो, मला दिसतंय. हो, पातळ नाही आहे, चांगली आहे.
आणि प्रॉपर जास्त काळी पण नाही, जास्त ब्राउनिश पण नाही झाली हो ना, प्रॉपर त्यांनी हे केलं आहे, मस्तच केलं त्याने पण.
ब्राउनिश पण नाही, छान एकदम. हो, मस्त केलं. एक खाऊन बघ.
मी खाऊन बघतो मी. थांबव जरा शार, तिकडे अँगल हे होत होता, काळोख येत होता तिकडनं.
नाही का? मस्त. इथे बडीशेप, इथे धणे, असे छान दिसतंय रे एकदम.
प्रॉपर सॉर्टेड आहे ही Aloo vadi. मी बोललो ना, मी बऱ्याच वर्षांनी Aloo vadi शिकायला मी.
लोग वहाँ से ही लेते थे ना, वहाँ वहाँ पे इतना आदमी नहीं लगता मेरे को.
इथे लाडू आहे, चकली आहे, चिकी आहे आणि इकडे हे काय?
अरे केशर लिंबू सरबत आहे, त्याच्या बाजूला आवळा आहे, त्याच्या बाजूला कोकम आहे.
अच्छा, केशर लिंबू सरबत आहे, आवळा आहे, कोकम आहे.
हे आहेत का युट्यूबर आहेत का?
ओके, इथे पियुष आहे आणि इथे हे I guess छास लस्सी आहे.
तुम्हाला कोणी रेफरन्स दिला?
इथे शिवसेना भवन आहे, हा रोड माहीमचा आणि हा जातो पोर्तुगीज चर्चला. सो आपल्याबरोबर आता ओनर आहेत.
हाय, नमस्कार.
आपलं नाव सर?
अ, विराज नागवेकर.
विराज नागवेकर. अच्छा, नागवेकर म्हणजे कोकणातले?
हो, कोकणातले.
कुठले?
अ, रत्नागिरीला हातीस म्हणून गाव आहे आमचं.
हातीस. हातीस म्हणजे अशी कोणाकडे तरी ऐकलं.
हां, बाबर शेखचा उरूस असतो आमच्या गावातला फेमस आहे ना, बाबर शेखचा उरूस असतो.
हा, अच्छा अच्छा अच्छा. सो मग आता तुमच्याकडे स्पेशालिटी काय काय आहे?
अ, सर आमच्याकडे स्पेशालिटी आहे ना, मिसळपाव, वाटाणा Pattiece आहे, Kothimbir vadi आहे, Aloo vadi आहे, थालीपीठ आहे.
अच्छा
हे सगळेच आयटम स्पेशल आहेत, बट त्यातल्या मिसळपाव आणि वाटाणा Pattiece सर्वात जास्त सेल होतो.
अच्छा. आणि मग तुम्ही चालू कधी केलं हे?
सर एक अ, आठ वर्ष झाले.
आठ वर्ष झाली ना ऑलमोस्ट.
हो सर.
आणि हे म्हणजे मेन रोडलाच आहे पुढे पण आता बघायला गेलं तर.
हो हो, मेन रोडलाच.
आणि तुम्ही असं ऑनलाईन ऑर्डर पण घेता का?
हां सर, ऑनलाईनवर झोमॅटो, स्विगी पण आहे. आता आपल्याला लास्ट टाइम झोमॅटोचे ना फिफ्टी थाउजंड ऑर्डर्स कंप्लीट झाले ना, त्याचं अवॉर्ड पण भेटलं आहे सर.
हा, बघितलं. हा, बघितलं पाहिजे, मागे लावलं तिथे.
हां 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 हां.
सो खरोखर आम्हाला आवडलं. तर Specifically ते वाटाणाचा Pattiece चांगला आहे, मिसळ चांगला आहे आणि मला पर्सनली आवडली ती Aloo vadi मग कशी सांगितल्याप्रमाणे खरोखर चांगलं वाटलं.
Thank you so much. Thank thank you so much. Thank you sir, thank you.
मग तुम्ही ऑनलाईन ऑर्डर पण घेता, झोमॅटो स्विगीवरनं पण घेता. आणि चालू ऑल डे असतं का?
ऑल डे चालू आहे sir.
All day चालू असतं ना? आणि timing कसा असतो याचा?
All day morning seven thirty to रात्री साडेनऊ वाजेपर्यंत.
अच्छा अच्छा, चांगलं चांगलं वाटलं, चांगलं वाटलं, खरोखर चांगलं वाटलं. मी रेकमेंड करेन सगळ्यांना. आणि मेन म्हणजे उपवासाला काय खायचं तर एकादशीकडे येऊन बघायचं, असं मी सांगू शकतो नक्की, एवढं सांगतो.
Thank you, thank you so much sir. Thank you sir, thank you, thank you so much.
धन्यवाद, धन्यवाद टाईम दिल्याबद्दल. हा, आता Actually आपण आता मेन कंटेंटवरती आलो आहे.
Sir.
ह्यांचा मेन बिझनेस आहे कॅटरिंगचा ना?
हो सर, कॅटरिंगचा मेन बिझनेस आहे, म्हणजे लग्नाची वगैरे सगळी कामं आपल्याकडे होतात.
अरे वा, म्हणजे एकाच्यात दोन्ही कामं होते.
हे आपलं व्हिजिटिंग कार्ड आहे सर.
ज्यांना कोणाला दादर एरियामध्ये कुठे कुठे आपलं असतं मोनोपॉली कुठे ह्या हॉलला इथे?
हां, कित्ते भंडारीला मोनोपॉली आहे आणि अजून दोन तीन हॉल आहेत जिथे आपण पॅनलवर आहोत.
अच्छा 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 अच्छा. तर चांगली गोष्ट आहे यार. आणि आपलं तुम्हाला कोणाला कोणाला ऑर्डर हवी असेल तर, म्हणजे लग्नाची ऑर्डर हवी असेल तर येऊ शकता इकडे. साखर साखरपुडा, लग्न समारंभ, म्हणजे तुम्ही बऱ्याच गोष्टी कव्हर करता याच्यामध्ये यार.
हो सर.
प्रताप बाबू नागवेकर.
माझ्या वडिलांचं नाव आहे.
Okay okay okay. तर कोणाला हवं असेल, कोणाला ॲड्रेस ना, म्हणजे ॲड्रेस म्हणजे नंबर दिला आहे याच्यामध्ये त्यांचा, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. म्हणजे उपवासाव्यतिरिक्त पूर्ण जेवण वगैरे, लग्नाचं वगैरे
हो सर, सगळं लग्नाचे, साखरपुडा, बड्डे याचे सगळे कामं आपण स्वीकारतो.
सगळं आहे यांच्याकडे. लग्न, साखरपुडा, म्हणजे बड्डे सगळं आहे. म्हणजे कॅटरिंगचं पण आहे आणि मेन हे आहे. <laughs> चांगलं चांगलं वाटलं. ठीक आहे, चालेल.
Thank you so much.
धन्यवाद तुम्ही टाईम दिल्याबद्दल आपला.
Thank you, thank you so much.
Thank you thank you. आणि ही यांची इकडे सिटिंग अरेंजमेंट, अशी सिटिंग अरेंजमेंट यांची इथे.